shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. यंदा एकोणीस जुलै म्हणजेच मंगळवारी नागपंचमी साजरी केली जाणार आहे. शिवपुराणात याचं महत्त्व अधोरेखित केले आहे. या दिवशी नागदेवाची पूजा केल्याने जीवनातील संकट दूर होतात. नाग हा भगवान शिवाचा गण मानला जातो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने भगवान शिवाचेही आशीर्वाद मिळतात. या दिवशी नागाला दूध, फळ आणि नैवेद्य अर्पण केला जातो. पौराणिक शास्त्रानुसार नागदेवता पंचमी या तिथीचे स्वामी आहेत, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने अधिक पटीने फळ मिळते. या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक करणंही शुभ मानलं जातं. कालसर्पदोष असलेल्यांनी या दिवशी पूजा केल्याने समाधान लाभतं. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील पंचमीला शिवयोग तयार होत आहे, त्यामुळे या दिवशी पूजनाचे दुप्पट फळ मिळेल. या दिवशी नागदेवतेचे दर्शन होणे देखील शुभ मानले जाते. नागपंचमीची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होण्यास मदत मिळते. कुंडलीतील राहू आणि केतू संबंधित दोषापासून मुक्ती मिळते. मनातील इच्छा पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तसेच भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित बाहेर येण्याचा दिवस म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी अनंत, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या आठ नागाची विधिवत पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा ह्या केल्या जातात. आणि म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्याला करोडपती व्हायची इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करणार आहेत. तर त्या कोणत्या झाडाचं आपल्याला पान आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. पौराणिक कथेनुसार हिंदू धर्मात नागाला देवाचं स्वरूप मानलं जातं आणि त्याची पूजा केली जाते, कारण महादेवांच्या गळ्यात वासुकी नावाच्या नागदेवतेला स्थान प्राप्त आहे. तर श्रीहरी विष्णू देखील शेष नागावर विश्राम करतात, त्यामुळेच आपल्याकडे नागांना पूर्वीपासूनच पूजनीय मानले जाते.
हा उपाय करण्याकरता आपल्याला उद्या ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. तुमच्याकडे महादेवांचं शिवलिंग असेल तर आवर्जून शिवलिंगावर तुम्ही जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करू शकता. त्यानंतर आपल्याला नागदेवतेची मूर्ती किंवा चित्र स्थापित करायचं आहे. जर मूर्ती नसेल तर पिठापासून नाग बनवून त्याची पूजा करता येते. नागदेवतेला दूध, पाणी, हळद, रोली, तांदूळ, फुले आणि मिठाई इत्यादी अर्पण करायचे. तसेच दूध आणि लाह्याचा नैवेद्य हा आवर्जून आपल्याला अर्पण करायचा आहे. ओम नागदेवताय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला नागपंचमीच्या कथेचं पठण किंवा श्रवण करायचे, आरतीही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर या उपायाकरता आपल्याला ज्या झाडाचं पान आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे पांढऱ्या रुईचं. तंत्रक्रियांमध्ये विविध झाड आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनेचे जनक आहेत. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व आहे. ज्या घरामध्ये रुईचं झाड असते तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. अशा घरावर कोणत्याही प्रकारचे जादू टोनेचा प्रयोग केला जात नाही. अशा घरावर महालक्ष्मी प्रसन्न होते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला एक पांढऱ्या रुईचं पान आपल्या घरी घेऊन यायचं. या पानाला घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा पेन हा घ्यायचा. या उपायाकरता आपल्याला लाल रंगाचाच पेन घ्यायचा आहे आणि त्यावर जो आपण रुईचं पान आणले त्यावर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची. पण ती इच्छा लिहायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. जसं की तुम्हाला तुम्ही दीर्घकाळापासून आजारी असतील, तुमचं काही केल्याने आजारपण बरं होत नसेल तर आपल्याला आजारपण लिहायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये पैसा टिकतच नसेल, पैसा येतच नसेल तर तुम्हाला दारिद्र्य लिहायचं आहे. अशा रीतीने आपल्याला नकारात्मक शब्द जे आहेत ते लिहायचे आहेत. म्हणजे आपल्याला या रुईच्या पानावर जे आपण लिहिणार आहेत ते आपल्याला जाळायचे आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपल्याला जाळून काढायचे आहेत. म्हणजे तुम्ही आजारी असतील तर ते आजारपण निघून गेलं पाहिजे, तुमच्या नोकरीमध्ये अडथळे येत असतील तर ते अडथळे निघून गेले पाहिजेत, किंवा तुमच्याकडे घरामध्ये पैसा येतच नसेल तर तुमचं दारिद्र्य हे निघून गेलं पाहिजे, अशा रीतीने आपल्याला त्या पानावर लिहायचं आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे, त्यावर आपल्याला थोडंसं भीमसेनी कापूरच्या वड्या ज्या आहेत त्या चुरून टाकायच्या आहेत. त्यावर आपल्याला हे रुईच्या पान पान जे आहे ते ठेवायचं आहे आणि त्यावर पुन्हा आपल्याला थोडेसे भीमसेनी कापूरच्या वड्या ज्या आहेत त्या चुरून ठेवायच्या आहेत. आता हे प्लेट उचलून आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जाळायचं. लक्षात ठेवा, हे जे पान आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायचं नाही, कारण आपल्या घरामध्ये की आपल्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपल्याला काढून टाकायचे आहेत, म्हणून आपल्या घराच्या बाहेर न्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा आपण हा कापूर प्रज्वलित करणार तेव्हा आपल्यामध्ये सकारात्मकता असली पाहिजे. आपण असं बोलायचं की या पानासोबत माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर झालेलं आहे आणि माझ्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. एकदा ह्या वस्तू जळून गेल्या, कापूर शांत झाला का त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जाळेल्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील तर ते पान जे आहे की त्या पानामधल्या असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला घरापासून लांब नेऊन टाकून द्यायच्यात. फक्त टाकताना काळजी एवढी घ्यायची की रस्त्यात टाकू नका, कारण आपल्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण बाहेर काढलेले आहेत आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. नागपंचमीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. रुईचं पान हे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट गोष्टी आहेत त्या दूर करतात आणि आपली भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती ही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. जी.